अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये उद्या भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये अंतिम सामना होतो. ही स्पर्धा जिंकणं हे भारतीय संघातील प्रत्येकाचं स्वप्न आहे. आम्ही विजयासाठी जीवाचं रान करू, असं वक्तव्य संघाचा कर्णधार उदय सहारनने केलंय. श्रीलंकेचा स्टार सलामीवीर पथुम निसांकाने इतिहास रचलेला आहे. अफगाणिस्तान विरुद्ध सुरू असलेल्या 3 सामन्यांच्या वनडे मालिकेतील पहिल्याच सामन्यात निसांकाने द्विशतक झळकवलंय. कोहली नसल्याने भारतासह जागतिक क्रिकेटचं नुकसान होत आहे, असं मत इंग्लंडचे माजी कर्णधार नासिर हुसेन यांनी मांडलेलं आहे. इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या आणि चौथ्या कसोटी सामन्यातही विराट मुकण्याची शक्यता आहे. दुखापतीमुळे बॅडमिंटन कोर्टपासून दूर असलेली PV Sindhu दमदार कमबॅकसाठी आता सज्ज झाली आहे. यंदा पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमधून ती पुनरागमन करते. यंदाची ऑलिम्पिक स्पर्धा पूर्वीपेक्षा अधिक आव्हानात्मक असेल, असं सुद्धा तिने म्हटलंय. आंतरराष्ट्रीय फुटबॉल असोसिएशन बोर्डने सामन्यादरम्यान खेळाडूंना दाखवण्यात येणाऱ्या कार्डचे नियम बदललेले आहेत. पिवळ्या लाल नंतर आता निळं कार्ड सुद्धा खेळाडूंना दाखवलं जाणार आहे. निळं कार्ड दाखवून खेळाडूला 10 मिनिटांसाठी सामन्यातून बाहेर काढता येणार आहे. माझी पत्नी रिवाबा जडेजाची प्रतिमा खराब करू नका, अशा शब्दात भारताचा स्टार क्रिकेटपटू रवींद्र जडेजाने आपल्या वडिलांना सुनावलेलं आहे. आमच्या कुटुंबातील भांडणासून रिवाबा कारणीभूत असल्याचं जडेजाच्या वडिलांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं.